हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे आम्ही तुझ्याजवळ येतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या महानतेसाठी, तुझ्या पराक्रमी भुजासाठी तुझे धन्यवाद. तू महापराक्रमी सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, तू युगानुयुगीचा राजा आहेस. तुझी मेहेर नजर आमच्यावर आहे. तू आम्हाला तुझ्या डोळ्यातील बुबुळाप्रमाणे राखणाऱ्या प्रभू, जो कोणी तुझा आदरयुक्त भय बाळगतो व आपल्या सर्वस्वाने तुझ्यावर प्रीती करतो व तुझं भय धरणाऱ्या, तुझ्यावर प्रीती करणाऱ्यांचा सन्मान करतो, त्यांना त्यांच्या आयुष्यभरामध्ये शांती, आनंद व स्वस्थता प्राप्त करून देणाऱ्या प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. यावेळेस आम्ही यहोशवाच्या पहिल्या अध्यायामधून शास्त्राचं अध्ययन करत असताना, मनन करत असताना, तू स्वतः पवित्र आत्म्या आम्हाला तुझ्या गुप्त गोष्टी, गहन गोष्टी प्रगट कराव्या यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. जो कोणी तुझ्यापासून असेल तोच बॉर्न टू रेनवर येईल आणि त्याची आध्यात्मिक उन्नती होईल. जो कोणी तुझ्यापासून नाही तो त्या ठिकाणी भटकणारही नाही. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. तू जो अद्भुत सेनाधीश परमेश्वर, तू सर्व परिस्थितीत नियंत्रणात असलेल्या प्रभू, तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. तू जेव्हा आपल्या लोकांवर प्रसन्न होणार तेव्हा तू आमचीही आठवण ठेवावी म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा, जसे दासाचे डोळे आपल्या धन्याच्या हाताकडे लागलेले असतात, जसे दासीचे डोळे आपल्या धनिनीच्या हाताकडे लागलेले असतात, त्याच प्रकारे आमचे डोळे तुझ्याकडे लागले आहेत. प्रभू, तुझं जसं स्वर्गामध्ये राज्य आहे, जसं स्वर्गात तुझं गौरव होतं, तसंच या भूतलावरही तुझं गौरव तू करून घेणाऱ्या प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. तू चांगला आहेस म्हणून आम्ही तुझे उपकार स्मरण करत ही प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात केली म्हणून तू ऐक आमच्या पित्या. त्याचबरोबर प्रभू परमेश्वरा, तुझं वचन आम्ही वाचत असताना तुझं वचन हे आमच्या देहाला आरोग्य व आमच्या प्रत्येक हाडांना सत्व असं करण्यात येवो. तुझं वचन आमच्या हाडातील हाड व मांसातील मांस बनो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन, आमेन.
Praise the Lord. यावेळेस आपण यहोशवाचा पहिला अध्याय पाहणार आहोत. आपण वचन वाचणार आहोत. जो कोणी वचन वाचणार, तुमच्याकडे बायबल असेल, तुम्ही बायबल उघडून वाचू शकता. त्याच्यामध्ये आपलं सामर्थ्य आहे. जो कोणी ऐकणार, मग तो आत्ता ऐको किंवा कधीही फ्युचरमध्ये कधी पण ऐको. तुम्ही ऐकत असताना विश्वास ठेवा की जसं परमेश्वराने ह्या लोकांच्या जीवनामध्ये कार्य केलं, त्यांना अद्भुत रीतीने सोडवलं, तसं परमेश्वर माझ्याही जीवनात कार्य करण्यासाठी आजही तोच परमेश्वर आहे. त्याचं तेच सामर्थ्य आहे आणि तो समर्थ आहे आपली परिस्थिती बदलण्यासाठी. आपल्याला गरज आहे ते फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायची. आणि पहिल्या अध्यायामधून काही प्रश्न आहेत, ते आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील व ज्यावेळेस अध्याय वाचून होईल त्याच्यानंतर मी ते प्रश्न पण वाचून दाखवीन. पण डिस्क्रिप्शनमध्ये ते प्रश्न आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता आणि स्वतःच्याच उन्नतीसाठी त्याची उत्तरही तुम्ही स्वतः चॅटबॉक्समध्ये नाही लिहिली तरी चालतील, पण त्याचं हे करा, ते आपल्याच आध्यात्मिक उन्नतीसाठी चांगलं असेल किंवा त्याच्यातून तुम्हाला अजूनही प्रश्न मिळतील, ते पण तुम्ही टाकू शकता. ठीक आहे. यावेळेस आपण यहोशवा पहिला अध्याय वाचूया. कनान देश जिंकण्याची पूर्वतयारी. परमेश्वराचा सेवक मोशे ह्याच्या मृत्यूनंतर मोशेचा मदतनीस नुनाचा मुलगा यहोशवा, मोशेचा मदतनीस नुनाचा मुलगा यहोशवा ह्याला परमेश्वराने सांगितले. काय सांगितले? की माझा सेवक मोशे मृत्यू पावला आहे, तर आता उठ व ह्यांना अर्थात इस्रायल लोकांना जो देश मी देत आहे त्यात तू ह्या सर्व लोकांसहित मी देत आहे त्यात तू ह्या सर्व लोकांसहित ही यार्देन ओलांडून जा. यार्देन नदी जी आहे ती ओलांडून जा. मी मोशेला सांगितले होते त्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी तुमचे पाऊल पडेल ते ते ठिकाण मी तुम्हाला दिले आहे. ज्या ज्या ठिकाणी तुमचे पाऊल पडेल ते ठिकाण मी तुम्हाला दिले आहे. रान व हा लबानोन ह्यांच्यापासून महानद फरातापर्यंतचा हित्ती ह्यांचा सर्व देश व मावळतीकडे महासमुद्राचा प्रदेश तुमचा होईल.
रान व हा लबानोन ह्यांच्यापासून महानद फरातपर्यंतचा हित्ती ह्यांचा देश, सर्व देश व मावळतीकडे महासमुद्रापर्यंतचा प्रदेश तुमचा होईल. तुझ्या आयुष्यात परमेश्वर यहोशवास म्हणतो, तुझ्या आयुष्यात तुझ्या पुढे कोणाचाही टिकाव लागणार नाही. जसा मोशेबरोबर मी होतो तसाच तुझ्याबरोबरही मी असेन. मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणार नाही. खंबीर हो, हिम्मत धर, कारण जो देश ह्या लोकांच्या पूर्वजांना देण्याची शपथ मी त्यांच्याजवळ वाहिली आहे, तो तू ह्यांना वतन म्हणून मिळवून देशील. मात्र तू खंबीर हो व खूप हिम्मत धर आणि माझा सेवक मोशे ह्याने तुला दिलेले नियमशास्त्र सगळे काळजीपूर्वक पाळ. माझा सेवक मोशे ह्याने तुला दिलेले नियमशास्त्र हे सगळे काळजीपूर्वक पाळ. ते सोडून उजवी डावीकडे वळू नकोस, म्हणजे जाशील तिकडे तू यशस्वी होशील. नियमशास्त्र काळजीपूर्वक पाळलेस तर जाशील तिकडे तू यशस्वी होशील. नियमशास्त्राचा ग्रंथ सर्वदा तुझ्या मुखी असू दे. त्यात जे काही लिहिले आहे ते तू काळजीपूर्वक पाळ आणि रात्रंदिवस त्याचे मनन कर, म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल व तुला यशप्राप्ती घडेल. मनुष्याचा मार्ग सुखाचा होण्याकरता व त्यास यशप्राप्ती घडण्याकरिता परमेश्वराचं वचन काळजीपूर्वक पाळ व रात्रंदिवस त्याचं मनन कर. मी तुला आज्ञा केली आहे ना, खंबीर हो, हिम्मत धर, घाबरू नको, कचरू नको, कारण तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर तुझ्या बरोबर असेल. मग यहोशवाने लोकांच्या अंमलदारांना अशी आज्ञा केली की छावणीतून फिरून लोकांना असा हुकूम द्या की आपली भोजन सामग्री तयार करा, कारण तुमचा देव परमेश्वर जो देश तुम्हाला वतन करून देणार आहे त्याचा ताबा घेण्यासाठी 3 दिवसाच्या आत तुम्हाला ही यार्देन ओलांडायची आहे. किती दिवसाच्या आत ओलांडायची आहे? तर 3 दिवसाच्या आत ओलांडायची आहे. मग यहोशवाने रऊबेनी, गादी व मनशेचा अर्धा वंश ह्यांना म्हटले, परमेश्वराचा सेवक मोशे ह्याने तुम्हाला जी आज्ञा दिली होती तिचे स्मरण करा. तो तुम्हाला म्हणाला होता की तुम्हाला स्वास्थ्य मिळावे म्हणून तुमचा देव परमेश्वर हा देश तुम्हाला देणार आहे. ह्या यार्देनेच्या पूर्वेकडील जो देश मोशेने तुम्हाला दिला आहे त्यातच तुमच्या स्त्रिया व मुलेबाळे आणि गुरेढोरे ह्यांनी राहावे. पण तुम्ही सर्व योद्ध्यांनी सशस्त्र होऊन आपल्या बांधवांपुढे नदीपलीकडे कूच करावे आणि त्यांना कुमक द्यावी. तुमची मुलेबाळे तिथंच राहू द्या, जो देश परमेश्वराने मोशेद्वारे तुम्हाला दिला तिथे राहू द्या, पण तुम्ही मात्र तुम्ही सर्व योद्ध्यांनी सशस्त्र होऊन आपल्या बांधवांपुढे नदीपलीकडे कूच करावे आणि त्यांना कुमक द्यावी. परमेश्वर तुमच्याप्रमाणेच तुमच्या बांधवांना स्वास्थ्य देईल आणि तुमचा देव परमेश्वर ह्याने त्यांना दिलेल्या देशाचा तेही ताबा घेतील. मग परमेश्वराचा सेवक मोशे ह्याने यार्देनेच्या पूर्वेस उगवतीकडे जो देश तुम्हाला दिला, मग परमेश्वराचा सेवक मोशे ह्याने यार्देनेच्या पूर्वेस उगवतीकडे जो देश तुम्हाला दिला आहे त्या तुमच्या वतनाच्या देशात तुम्ही परत येऊन त्याचा ताबा घ्यावा. तेव्हा त्यांनी यहोशवाला उत्तर दिले. त्यांनी म्हणजे कुणी? रऊबेनी, गादी आणि मनशेच्या अर्ध्या वंशाने यहोशवाला उत्तर दिले, जे काही करण्याची तू आम्हाला आज्ञा केली आहे ते सर्व आम्ही करू आणि तू आम्हाला पाठवशील तिकडे आम्ही जाऊ. जसे आम्ही सर्व बाबतीत मोशेचे ऐकत होतो तसेच आम्ही तुझेही ऐकू. मात्र तुझा देव परमेश्वर मोशेबरोबर होता तसाच तुझ्याबरोबर असो. तुझ्या आज्ञेविरुद्ध बंड करणाऱ्या व तुझी सर्व आज्ञावचने न पाळणाऱ्या प्रत्येकाला देहांत शिक्षा द्यावी. तू मात्र खंबीर हो व हिंमत धर. आमेन. या ठिकाणी आपण पाहतो की परमेश्वराने पहिले मोशेला, जसं मोशेचा मृत्यू झाल्यानंतर यहोशवाशी परमेश्वर स्वतः बोलला. त्याच्या पप्पांचं पण नाव दिलं आहे की नुनाचा मुलगा यहोशवा.
आता ह्याच अध्यायावर काही प्रश्न आहेत. त्याच्यामधला पहिला प्रश्न जो आहे तो म्हणजे परमेश्वराने नुनाचा मुलगा यहोशवा ह्याला काय सांगितले? दुसरा प्रश्न, जसा मी मोशे बरोबर होतो तसाच तुझ्याबरोबरही असेन. तुझ्या आयुष्यात तुझ्या पुढे कोणाचाही टिकाव लागणार नाही व मी तुला सोडून जाणार नाही व टाकणारही नाही, असं परमेश्वर कोणाला म्हणाला? प्रश्न 3, तू जाशील तिकडे यशस्वी केव्हा होशील? तुझा मार्ग सुखाचा केव्हा होणार व केव्हा तुला परमेश्वरापासून प्राप्त होणारी यशप्राप्ती घडणार? प्रश्न 4, परमेश्वराने यहोशवाला काय आज्ञा केली? पाचवा प्रश्न, यार्देन किती दिवसाच्या आत ओलांडायची होती? सहावा प्रश्न, यहोशवाने रऊबेनी, गादी व मनश्शेच्या अर्ध्या वंशास काय म्हटले व तेव्हा त्यांनी यहोशवाला काय उत्तर दिले? हे 6 प्रश्न आहेत. तुम्ही स्वतः ह्या अध्यायाचा अध्याय वाचून स्वतः अभ्यास करू शकता. तुम्हाला जर वाटेल तर ह्या प्रश्नांची उत्तरही तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. हे जे आपण वचनं वाचली त्याच्यामध्येच त्याची उत्तरही आहेत. आणि आपण दुसऱ्या अध्यायामध्ये जेव्हा जाऊ तेव्हा आपण हे पाहणार आहोत की कशा प्रकारे पुढच्याला ठेच आणि मागचा शहाणा होतो, ते आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये व्यवस्थितरित्या कळून येईल. त्याचं स्पष्टीकरण आपण दुसऱ्या अध्यायामध्ये करूया. हालेलुया. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. तू चांगला आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, जसा तू यहोशवा बरोबर होतास तसंच या युगात व येणाऱ्या प्रत्येक युगामध्ये प्रत्येक नीतिमानांबरोबर व त्यांच्या संततीबरोबर तू असावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या वचन काळजीपूर्वक पाळण्यासाठी, तुझ्या वचनावर मनन करण्यासाठी तू आम्हा सहाय्य आणि मदत करावं, म्हणजे आमचा मार्ग जो आहे तो सुखाचा होईल व आम्हाला यशप्राप्ती घडेल. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, कुठल्याच परिस्थितीमध्ये ख्रिस्ताची पुनरुत्थित ख्रिस्ताची मंडळी ही घाबरणारी असणार नाही, भ्याड अशी असणार नाही, तर सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचं बळ तिला प्राप्त झालेलं असल्या कारणामुळे ती प्रत्येक मंडळी ही प्रत्येक परिस्थितीमध्ये हिंमत धरणार, घाबरणार नाही, कचरणार नाही.
आणि त्याद्वारे परमेश्वर ख्रिस्त येशू जो मंडळींचा प्रभू आहे, तो मंडळी जाईल तिकडे तिला आशीर्वाद देणार. आबा सागा गाबा लाबा जेगे बोगो बो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. आमचं पाऊल ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी तू आमच्या पावलांना मार्गदर्शन करणारा प्रभू, तुझे धन्यवाद. आमच्या पावलांना योग्य मार्गामध्ये जाण्याची कृपा देणाऱ्या प्रभू, तुझे धन्यवाद. आणि जिकडे आम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी जाण्याकरिता तू आमच्याबरोबर असावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. आमेन, आमेन, आमेन.